नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 1 जुलै 2025. आज दुपारनंतर आणि रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात जोरदार तर काही जिल्ह्यामध्ये तुरळक भागात हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याचा घाटमाथा या भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये विजा चमकत असताना शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. तर या भागात काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पावसाची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली असून उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस, तर विदर्भातील भंडारा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.